युती आणि आघाडीचा निर्णय होत नसल्याने शिवाय उमेदवारी दाखल करण्याच्या किचकट प्रक्रियेमुळे नगरपालिका निवडणुकीत इच्छुक बुचकळ्यात सापडले आहेत. उमेदवारी दाखल करण्याच्या चार दिवसात अत्यल्प अर्ज दाखल झाले आहेत. नगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊन उमेदवारी अर्ज भरण्याच्या मुदतीसह सुरुवात झाली असताना अजूनही उमेदवारी दाखल होण्यास विलंब होतोय. त्याचे कारण म्हणजे युती आणि आघाडीचा निर्णय होण्यास विलंब होतोय. त्या ठिकाणाची परिस्थिती आघाडी होणार असे नेते मंडळी सांगत आहेत. इकडे मात्र स्थानिक स्तरावर निर्णय होत नसल्याने कोणता झेंडा घेऊ हाती या संभ्रमात उमेदवार सापडले आहेत. युती आघाडीचा पेच कायम असताना दुसरीकडे उमेदवारी अर्ज भरण्यासाठीची किचकट ऑनलाईन प्रक्रिया आणि सोबत जोडावे लागणारे प्रमाणपत्र यामुळे कागदपत्रे जमवण्यात उमेदवारांची दमछाक होते. अगदी घरात शौचालय असल्याचे प्रमाणपत्र, निवडणुकीसाठी बँकेचे नवीन खाते, विविध बेबाकी प्रमाणपत्र अर्जासोबत जोडायचे आहेत. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची त्रेधाती रिपीट उडाली आहे.
माझं नाव भास्कर धोंडीबा पवार.
तर सतरा तारखेपर्यंतच उमेदवारी अर्ज भरायचा आहे नगर परिषदेसाठी. आज इतका वेळ का लावताय तुम्ही पण आणि सगळे इतर स- जण सुद्धा वेळ का लावत आहेत?
युती आघाडी त्या किचकट प्रक्रिया, वरिष्ठांचे निर्णय, बैठका चालू आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे फॉर्म भरण्याची प्रक्रिया ऑनलाईन ऑनलाईन करून विविध जे प्रमाणपत्र शासनाने मागवले ते प्रमाणपत्र काढणे, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही उमेदवार आहोत सध्या. आणि सतरा तारखेपर्यंत वेळ आहे, सोमवारपर्यंत, तोपर्यंत उमेदवार आमच्या दाखल होतील, आमचे वरिष्ठ आम्हाला आदेश देतील.
अ, स- युतीबाबत संभ्रम असल्यामुळे काय नेमकं उमेदवारांसोबत अडचण येते?
युतीबाबतचा सर्वस्वी निर्णय हा आमचे नेते आदरणीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब घेतील आणि त्याबद्दल थोडासा विलंब होतोय ही गोष्ट जरी खरी असली तरी सकारात्मक निर्णय घेऊन आम्ही कामाला लागलेलोच आहोत आणि सदैव जनतेत असलेले काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत, त्यामुळे ह्या विलंबाची चिंता आम्हाला सध्या तरी वाटत नाही.
आजपर्यंत कुठल्याही पक्षाने म्हणजे फॉर्म भरलेले नाहीत, कारण फॉर्मची प्रक्रिया तेवढी किचकट आहे की पेपर्स कलेक्ट करताना सगळ्यांची दमछाक होत आहे. रिक्वायरमेंट एवढी आहे की जी हा विचार करू शकत नाही, त्याच्यामुळे ते सगळे कलेक्ट करायच्या मागेच लागलेले आहेत. आणि कदाचित पक्षाचे फॉर्म असतील ते ते एखादा तारीख फिक्स करून वेळेच्या आत भरले जातील. काही नाही, युतीचा आणि फॉर्मचा काही संबंध नाही. ज्याचे ज्याचे उमेदवार बहुतेक झालेलेच आहेत. युती हा दुसरा टप्पा आहे, पण पक्षाचे जे उमेदवार पक्षाकडे मागणी करणार आहेत त्यांचे फॉर्म आलेले आहेत.
मध्ये असं झालेलं आहे की इलेक्शन कमिशनने खूप लवकर इलेक्शन जाहीर केलेले आहेत आणि दुसरी गोष्ट हे म्हणजे आतापर्यंत अद्याप कोणत्याही पक्षाची युती न झाली न झाल्यामुळे कार्यकर्ते सगळे संभ्रमात आहेत आणि वरच्या लेवलला असे आहे की कुठे युती आहे कुठे नाही. तर हदगाव शहरामध्ये कोणत्याच पक्षाची कोणासोबत युती झालेली नाही आणि इलेक्शन कमिशनने जे आमच्यावर नियम व अटी लादलेले आहेत त्या नियम व अटी पूर्ण करता करता नाकाचे नऊ व्हायलेत आणि ते नियम अटी पूर्ण करता करता एवढा वेळ जात आहे की हे चार पाच दिवसामध्ये त्याची पूर्ण करणं हे अनावश्यक आहे. तरी पण आम्ही प्रयत्न करीत आहोत.
निवडणुकीच्या तयारीसाठी जास्त वेळ दिला नाही असा आरोप नेते मंडळी करत असतात. पण निवडणूक कार्यक्रम जाहीर होऊनही युती आघाडीच्या निर्णयाचे काय करायचे, स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायचा की राज्य पातळीवर, यात नेते मंडळी गुरफटली आहेत. इकडे गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असलेल्या इच्छुक उमेदवारांना मात्र काही मार्ग सुचेना अशी अवस्था झाली आहे. या सगळ्यामध्ये उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवसात उडी पडेल असे चित्र दिसत आहे.